घरात ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी उपलब्ध आहेत त्या वापरून एकदा जर का तुम्ही असे सांडगे बनवून ठेवले की मग केव्हाही करू शकता त्याची झणझणीत अशी भाजी. सोबत जर का कांदा आणि भाकरी असेल तर मस्त गावरान बेत जमून येईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी मिश्र डाळींचे सांडगे बनवून दाखवणार आहे. लगेच त्याची झणझणीत अशी भाजीही करूयात. सांडगे बनवण्यासाठी मी पाव कप मुगाची डाळ, पाव कप हरभरा डाळ, पाव कप मसूरची डाळ आणि पाव कप मटकीची डाळ भिजत घालणार आहे. आता मटकीची डाळ सगळ्यांकडे असेलच असं नाही, तर अशा वेळी अख्खी मटकी वापरली तरी चालेल. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. यापैकी एखादी जरी डाळ नसली तर ती घातली नाही तरी चालेल. याशिवाय तुमच्याकडे जर का चवळी असेल तर पाव कप चवळी देखील घालू शकता. पाणी घालून रात्रभर डाळी भिजू द्याव्यात. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर डाळी चाळणीमध्ये निथळून घ्यायच्या आहेत. साधारण पंधरा मिनिटं तरी डाळी चाळणीमध्ये अशाच राहू द्यायच्या आहेत, म्हणजे डाळीमध्ये फारसं पाणी राहणार नाही. अधूनमधून खालीवर करू शकता. मिक्सरच्या भांड्यात डाळी वाटायला काढल्या आहेत. यामध्ये एक चमचा जिरे, दहा बारा पाकळ्या लसूण, मीठ सुद्धा यातच घातलं आहे. पाव चमचा हिंग देखील घातला आहे. सगळं साहित्य खालीवर करून घेतलंय, जेणेकरून जिरे आणि लसूण व्यवस्थित वाटला जाईल. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. अधूनमधून असं खालीवर करून घ्यावं लागतं. असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घातली आहे. पाव चमचा हळद घातली आहे. जिरे, मीठ आणि हिंग आपण वाटतानाच घातलं होतं. आता लाल तिखट घातलं आहे. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. ताटाला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावून पिठाचा असा गोळा घेतला आहे. आता या गोळ्याचा असा रोल करून घेतला. मग अंगठ्याने हे असे सांडगे तोडायचे आहेत. छोटे छोटे सांडगे तोडले आहेत, जेणेकरून भाजीमध्ये लवकर शिजतात. लसूण, जिरे आणि कोथिंबीर यांच्यामुळं हे सांडगे अगदी खमंग होतात. जर का सकाळी लवकर सांडगे करून घेतले की दिवसभर उन्हामध्ये चांगले वाळून निघतात.
सध्या भरपूर वेळही आहे, तेव्हाही असे मिश्र डाळींचे सांडगे करून ठेवायला हरकत नाही. घरात जेव्हा भाजी नसते तेव्हा खूप कामी येतात. झटपटशी झणझणीत भाजी करता येते. सगळ्या पिठाचे हे असे सांडगे तोडून झाले आहेत. यांना वाळवायला खूप जागा लागते, गच्चीच पाहिजे असंही नाही. खिडकीमध्ये जिथं ऊन येतं अशा ठिकाणी ठेवून वाळवून घेऊ शकता. असे चांगले वाळले पाहिजेत. जर का ते एकमेकांना चिकटले असतील तर असे सुटे करून घ्या. कांदा लसूण मसाला वापरून सांडग्यांची झणझणीत अशी भाजी करूयात. घरी बनवलेला मसाला आहे. कसा करायचा ते जर का जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती जरूर चेक करा. कढईत तेल गरम केलंय. तेलामध्ये प्रथम हे सांडगे तळून घेऊयात. असं तळून घेण्याऐवजी थोड्याशा तेलावर सांडगे भाजून देखील घेऊ शकता, पण झटपट व्हावेत आणि एकसारखे तळले जावेत म्हणून यावेळी मी तळून घेतलेत. तुम्ही कोणत्याही प्रकारे करून घेऊ शकता. व्यवस्थित तळले गेले की त्यांचा रंगही बदलतो. घरातही सांडगे भाजल्याचा खमंग असा वास सुटतो. हे आता बाजूला काढलेत. उरलेल्या तेलामध्ये जिरे मोहरी घातली, हिंग घातलं, एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की हळद घातली आहे. एक चमचा खोबरं, आलं आणि लसूण यांची पेस्ट घातली आहे. ही पेस्ट घालणं ऐच्छिक आहे. तुम्हाला जर का भाजी पातळ ठेवायची असेल तर घालावी, सुक्या भाजीला गरज नाही. एक टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. सुक्या भाजीला टोमॅटो घातला नाही तरी चालतो. टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेतलाय. मीठ घालायचं आहे. कांदा लसूण मसाला घातला आहे. नसेल तर लाल तिखट सुद्धा चालेल. दीड ग्लास पाणी घातलं आहे. पाण्याला उकळी आली की तळलेले सांडगे सोडत आहे. मी तोडलेले सांडगे अगदी बारीक होते त्यामुळं तसेच घातले आहेत. पण जर का सांडग्यांचा आकार मोठा आला असेल तर तळलेले सांडगे एकदा खलबत्त्यात ओबडधोबड वाटून मग यामध्ये घाला, म्हणजे ते लवकर शिजतील. झाकण ठेवून मंद आचेवर सांडगे शिजेपर्यंत भाजी होऊ द्यावी. दहा ते पंधरा मिनिटे लागतात. सांडगा आता बऱ्यापैकी शिजला आहे. दाटसरपणा हवा म्हणून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
दोन मिनिटांनी झाकण ठेवून गॅस बंद करू शकता. झणझणीत अशी sandgyachi bhaji तयार झाली. त्याचप्रमाणे तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.